तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे लातूरहून तिरुपतीसाठी. हे बघा आमचे विशाल मित्र अजित दादा काकू. अशा प्रकारे निघालो आहे आम्ही. बघा हा एक ऑटो आहे आणि अजून ह्याच्या पाठीमागे एक ऑटो आहे. टोटल आम्ही 7-8 जण जाणार आहे. आणि यानंतरचा व्हिडिओ आपल्या स्टेशनवर जाऊन. हाय गाईज, मग दीपक पात्रे साहेब निघालो म्हणा फायनली तिरुपतीला. हो, आमचे खूप दिवसानंतर आमच्या सोबत आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत. मग आमचे अनिल दादा आहे बघा, यांना आम्ही मिस केलो रात्री. हे वाटलं येतात का नाही की भाऊचा बड्डे होता. मग आपला आदित मित्र निघालो म्हणा की आपण आता तिरुपतीला.
यार कुठं आहे गॉगल 1500च्या?
हो काही अजित दादा आहे तो.
हो का, मी इथं आहे का.
हो काही लय खुश आहेत ह्यांनी बी नवीन आता.
आता लातूर तू तिरुपती चालला होता, आम्हाला ब्लॉग बनवायचे, कुमार भाऊ संग आम्हाला ब्लॉग बनवायचे. तुम्ही युट्यूबला पहा पुन्हा.
हॅलो गाईज, आता आम्ही आलो आहे लातूर रोड स्टेशनला. पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आम्ही तिरुपतीला सर्वजण निघालो आहे. थोड्या वेळानं आपली गाडी येणार आहे, त्या गाडीचाच वेट पाहत आहे आम्ही. आणि ह्याच वेळाने आम्ही तिरुपतीला निघणार आहे आणि ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळेल. पाहत राहा आपला व्हिडिओ कुमार ब्लॉग. तर अशा प्रकारे माझ्या आधी दादा काय तर सांगणार होते, बघा ऐका.
हाय गाईज, कुमार ब्लॉगर आणि अजित कदम हे ट्रिपला निघालेले आहेत.
हां
तरी आम्ही गाडीचा वेट करत आहोत. लातूर रोड ते तिरुपती हे ट्रेन येणार आहे काही वेळात. आम्ही तिरुपतीला जाणार आहे. आमचा पुढचा ब्लॉग तुम्ही बघण्यात यावे.
हां, फायनली गाडी आलेली आहे आता आमची. आता आम्ही यामध्ये बसून जाणार आहे. बघा हे आपली गाडी आहे, आता ह्यातमध्ये बसून जाणार आहे आम्ही. यार चल. आपलं एस म्हणजे 49 49 ह्याचा अनिल भैयाचा आणि आपला बी आहे. मग आता कोणता आहे
आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे का, आता तिरुपतीला निघालो आहे. तुम्ही आणि आमचा पुढचा ब्लॉग आणि
पाहत राहा असंच आमचे ब्लॉग.
हा
आणि दादाला म्हणायचं होतं की आम्ही फायनली आता बसलो आहे ट्रेनमध्ये. दादा आमचे खूप सपोर्ट करतायत आम्हाला. अशा प्रकारे दादा समजे संपलं.
आपल्या युट्यूबला चॅनेल ब्लॉगर कुमार, ब्लॉगर कुमार हे युट्यूबचं चॅनल आहे, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
नक्की पहा हो, आणि सबस्क्राईब तर करणारच, कारण की आपलीच गँग आहे.
हा
TC काका आलेले आहेत. आता त्यांनी आमचे तिकीट चेक केले. या बाजूचे सर्वांचे तिकीट चेक झालेले आहेत. आजी दादा बघा कसे गंभीर पाहत आहेत. आज दादा, आजी दादा खूप सिरियस बघत आहेत त्यांना. बघा, असं मध्ये मध्ये कोण ना कोण येत राहते. आता फायनली आमचे तिकीट चेकिंग झालेले आहे. आता हे जात आहेत. काकाकडे तिकीट नव्हतं वाटतं, त्यांना पुढे पाठवले. असं तिकीट झालेलं आहे. ते म्हणतात आता साफसफाई झाली नाही म्हणून आता यांनी साफसफाई करणार आहेत काय की. यांचं म्हणणं आहे की साफसफाई करून घ्यावे, पण आम्ही म्हणत होतो कुठं नाही. जाऊ दे आता, कशा प्रकारे काय होत नाही. तर आजी दादा बघा त्या कोपऱ्याला जाऊन बसले लोक. यांना खिडकी निघना, काय करावं आणि काय नाही की भाऊला. आमच्या आधीच भैयाला खिडकी निघना गेले, डबल लॉक आहे. भैयाला काहीच कळना गेले कसं काढावं. राष्ट्रपाल भाऊजा त्यांना सांगत आहेत. आणि बघा दीपक भैया कसे असते. ये स्माइल देख के ऐसा लगा कि हमको लगा ही नहीं कुछ ऐसे. हाँ हाँ, राष्ट्रपाल भैया, आजी दादा काय तर म्हणत आहेत. हा बोला आजी दादा.
असं मी सांगतो की
फुल टू एन्जॉय चालू आहे आमच्या भाऊचा. खाली असं वाटत होतं की तिरुपतीसाठी निघताव का नाही, जाताव का नाही, बट फायनली आता आपण आलाव, जरा बरं वाटलेले आहे का नाही राष्ट्रपाल भाऊ?
विकाराबाद स्टेशन.
जन्सन जन्सन विकाराबाद, विकाराबाद पस्तर पोचलो आहे मित्रांनो. हे आहे विकाराबाद स्टेशन. बघा हे असं होते काय बे या जीवनामध्ये. बघा ना स्टेशन कसं आहे, असं दाखवायचं का? असं असं दाखवतो. हे कोणचा बाद आहे?
विकाराबाद.
विकाराबादचं स्टेशन आहे. हा, विकाराबाद तिकीट काउंटर, पार्किंग. तूने क्या कर डाला है, मर गई मैं, मिट गई मैं, तेरी दीवानी. आपण लातूर रोड जंक्शनवरून आता विकाराबाद या जंक्शनला आलेलो आहे आणि आता इथं पण आपल्याला गाडी चेंज करूनच जावं लागणार आहे ना, त्यामुळे आम्ही सर्वजण बसलो आहे. आदित्य भैया बी आमचे खूप बोर दिसत आहेत. अजून फक्त आता एकच घंटा राहिलेला आहे. तर बघा माझे मित्र ह्या बाजूला कसं बसले बघा. बघा अजित दादा, बघा दीपक पात्रे, दीपक पात्रे भैया, अनिल भैया, अनिल भैया, अनिल भैया. मित्रांनो विकाराबादला आलो, तिथं दोन वेळेस आम्हाला इकडून तिकडे प्लॅटफॉर्मवर पाठवू लागले. आता गाडी नंबर आमचा तिथं होता, त्या प्लॅटफॉर्मवरून आता त्या प्लॅटफॉर्मवर चालला. हे असं होऊ लागले बघा. दीपक भैया कसं आहे, बरोबर आहे का?
काय सांगा आता, पाहिजे तर दुसऱ्यात बॅग.
बघा की हे.